अरे सदाभाऊच्या आईला घोडा लावायला तुम्ही याल तर माझ्या बापानं 12 बैलाचा नांगराचा फाळ काढून ठेवलाय. त्याला म्हणले, कोलया मी कुठला आहे? जेनं माझ्या गावात तुझ्या समोर सदाभाऊच्या आईला घोडा लागला म्हणला त्या गावातला मी आहे. अरे ही तुमची संस्कृती. अरे सदाभाऊच्या आईला घोडा लावायला तुम्ही याल तर माझ्या बापानं 12 बैलाचा नांगराचा फाळ काढून ठेवलाय. अरे तुम्ही उदाला शिल्लक राहणार नाही. पण दादा मला वाईट काय वाटतं, एवढं वाईट शब्द वापरले हो, कुठलाही विद्वान बोलला नाही.